ऐका हो ऐका, गावकरी, शेतकरी, कष्टकरी, आज आपल्या समोर जीप प्राथमिक शाळा इडोळी येथील मुले पथनाट्य सादर करीत आहेत. पथनाट्याचा विषय आहे स्त्री पुरुष समानता. बाबा, मला दप्तर पाहिजे.
तुला कशाला पाहिजे दप्तर? जा तुझं तू घरात जाऊन काम कर.
तुला कशा दप्तर दप्तर कशाला पाहिजे दप्तर? बाबा, मला दप्तर पाहिजे.
दप्तर ना देतो मग मी तुला.
बाबा, मला सहलीला जाण्या जाण्यासाठी बाराशे रुपये द्या ना.
तुला कशाला जायचं घराच्या बाहेर? तुला कशाला पाहिजे सहल?
सहल सहल कशाला पाहिजे सहल? बाबा बाबा मला सहलीला जाण्यासाठी बाराशे रुपये द्या ना.
कधी जायचंय? बर देतो, नंतर लागतील तर सांगा.
बाबा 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 मला परीक्षेला परीक्षेला परभणीला जायचंय.
तुला शिक्षणच काय करायचं?
शिक्षण शिक्षण कशाला पाहिजे शिक्षण? बाबा, मला कॉलेजला जायचं आहे.
वा, आजच मी तुझं ऍडमिशन करून देतो. शिकून मोठा हो माझ्या सोन्या.
बाबा, मला नवीन मोबाईल घेऊन द्या ना.
कशाला पाहिजे तुला मोबाईल?
मोबाईल मोबाईल कशाला पाहिजे मोबाईल? बाबा, मला मोबाईल द्या ना.
मोबाईल आजच नवीन खरे- खरेदी करू.
बाबा, मी तुम्हाला परभणीला शिक्षणाला जायचं, तुम्ही मला नाही म्हटले आणि दादांनी तुम्हाला जे जे मागितले ते तुम्ही त्याला त्याला दिले. असा आमच्या दोघांमध्ये भेदभाव का?
तुला मी किती जरी शिकवलं तरी तू दुसऱ्याच्याच घरी जाणार आहे. तुझा भाऊ माझ्या वंशाचा दिवा आहे, माझ्या म्हातारपणची काठी आहे.
बाप म्हणतो की मुलगा माझ्या म्हातारपणची काठी आहे, मुलगी दुसरं परक्याचं सोनं. असं का बर का? मुलगी पण आपलीच आहे ना आणि मुलगा पण आपलाच आहे. भेदभाव कशासाठी करायचा? मुलगा आणि मुलगी हे समानच असायला हवे. आपल्या भारत देशातच हे असं चाललंय. आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला असला तरीही या भेदभावच्या गुलामगिरीतून मुक्त नाही झाला. मुलीला भेदभाव कर मुली मुलीसोबत भेदभाव करतात व मुलाला जे पाहिजे ते आणून देतात असं बाप करतो. पण असं का करायला पाहिजे? मुलगी शिकली तर एक घर शिकते असं असं सगळेजण म्हणतात, पण आपण मुलगी शिकवली नाही तर आपणच आपलं घरच अनपढ होऊन जाईल. आपल्याला मुलगी शिकवायला पाहिजे. मुलगीला आत्मविश्वास स्वतःच्या पायावर उभं करायला पाहिजे, तेव्हा आपला हे भारत देश मोठा घडेल व व आपला भारत देश आपला भारत देश या जगात प्रथम येईल. पण आपण जर आपल्या मुली मुलीवर असा भेदभाव केला तर आपला भारत संस्कार चांगले नाही केले तर आपला भारत देश कसा हे होईल? आपल्याला आपली मुलगी शिकवायला पाहिजे. मुलीसोबत भेदभाव नाही, मुलगी शिकवायला पाहिजे. धन्यवाद.